राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्षामध्ये असंख्य युवकांचा पक्षप्रवेश. नांदेड शहरातील चैतन्यनगर भागातील एम के बँक्वेट हॉल, अल रिजवान शाळेजवळ जिल्हा शहर युवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने युवक शहर जिल्हाध्यक्ष मोहसिन पठाण यांच्या नेतृत्वाखाली अनेक युवकांचा पक्षप्रवेश सोहळा दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पार पडला. या पक्षप्रवेश सोहळ्याचे अध्यक्ष आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर तसेच प्रमुख उपस्थिती म्हणून राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांची यावेळी उपस्थिती होती. या पक्षप्रवेश सोहळ्याला प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट मोहम्मद खान पठाण, जिल्हाध्यक्ष दिलीपराव धर्माधिकारी, शहराध्यक्ष जीवन पाटील घोगरे, शहर कार्याध्यक्ष फेरोज पटेल, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संघरत्न गायकवाड, ॲडव्होकेट बाळासाहेब सोनकांबळे, दक्षिण युवक जिल्हाध्यक्ष संभाजी मुकनर, उत्तर जिल्हाध्यक्ष अतुल टिमगिरे, युवक प्रदेश सरचिटणीस कन्हैया कदम, सचिन जाधव, उद्योग विभागाचे श्रीधरराव नागापूरकर, महिला ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुनंदाताई जोगदंड, महिला शहर अध्यक्षा सुरेखाताई पाटीलसह सर्व सेलचे अध्यक्ष व युवक युवती मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष मोहसिन खान पठाण यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अनेक युवकांनी पक्षप्रवेश केला, त्यांना यावेळी नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर आणि युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी अधिकारी, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह नवनियुक्त तरुणांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी कामाला लागण्याच्या यावेळी सूचना दिल्या.
राष्ट्रवादी कांग्रेस के हमारे महानगर जिले के अध्यक्ष मोहसिन खान पठान, इनका जन्मदिन मनाया गया है और उनके जन्मदिन के इस मौके पे हम सब लोग उनको मुबारकबाद देने आए और खाली जन्मदिन नहीं मनाते हुए राष्ट्रवादी कांग्रेस बढ़ाने के लिए उन्होंने कुछ कार्यकर्ताओं का यहाँ पक्ष प्रवेश भी रखा है और स्कूल के बच्चों के लिए शालेय साहित्य का वाटप भी किया। महाराष्ट्र प्रदेश युवक के अध्यक्ष सूरज दादा चौहान भी खास करके उनको मुबारकबाद देने के लिए यहाँ आए हैं। मैं मेरी ओर से, पार्टी की ओर से मोहसिन खान पठान को बहुत बहुत मुबारकबाद। आने वाले दिनों में उनकी तरक्की हो, पार्टी का नेता बोल के काम करने का उनको मौका मिले, इस अवसर पर इतनी शुभकामना देता हूँ।
नांदेड शहरचे युवकचे अध्यक्ष मोहसिन खान पठाण यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज आम्ही या ठिकाणी त्यांना अभिष्ट चिंतन करण्यासाठी प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या नेतृत्वात उपस्थित होतो. आज या ठिकाणी मोहसिननं एक संघटनेमध्ये वेगळा आदर्श निर्माण केलेला आहे. स्वतःच्या वाढदिवसाच्या दिवशी पक्ष संघटना वाढीसाठी या ठिकाणी एक वेगळा कार्यक्रम आयोजित त्यांनी केला होता. त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी अनेक वेगवेगळ्या पक्षातील लोक आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये या ठिकाणी प्रतापराव पाटील चिखलीकर आणि आमच्या उपस्थितीमध्ये पक्ष प्रवेश केला. मला विश्वास आहे की मोहसिनसारखे कार्यकर्ते नक्कीच या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा क्रमांक एकचा केल्याशिवाय राहणार नाहीत. आज या ठिकाणी येण्यामागचा दुसरा एक उद्देश, येणाऱ्या काळातल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आणि त्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त युवकांचा सहभाग असावा, निवडणुकीमध्ये त्यांनी भाग घ्यावा या उद्देशानं संघटन मजबूतीसाठी आज आम्ही या ठिकाणी आलो होतो. आज या ठिकाणी मोहसिनला वाढदिवसाच्या निमित्तानं परत एकदा आपल्या माध्यमातून सुद्धा शुभेच्छा देतो.
आहे. यासाठी देशभर दुखवटाही साजरा होतो आणि आज आपण एवढ्या थाटामाटामध्ये असं पक्षप्रवेश सोहळा आणि वाढदिवस साजरा करत आहोत, हा काही कुठं असं.
नाही, माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं योगदान देशासाठी खूप मोठं राहिलेलं आहे. ते पंतप्रधान म्हणून तर राहिलेलेच, परंतु दोन हजार सात आठच्या काळामध्ये जगभरामध्ये ज्यावेळेस आर्थिक रिसेशन चालू होतं, त्यांचं त्या काळामध्ये भारताची अर्थव्यवस्था मजबूत ठेवण्याचं काम हे मनमोहन सिंग साहेबांनी केलं होतं. परंतु वाढदिवस आहे आणि त्या निमित्तानं आजचा हा कार्यक्रम आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि सरकारकडून सात दिवसाचा त्यावेळेस दुखवटा जाहीर करण्यात आला आहे. काल सुद्धा आम्ही त्यांच्या अंत्यविधीच्या वेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही त्यांना आदरांजली वाहण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यांच्या दुःखा, त्यांच्या फॅमिलीच्या दुःखामध्ये आणि आपल्या देशाचं झालेलं त्यांच्या जाण्यामुळे नुकसान याच्यामध्ये आम्ही सहभागी आहोत. असं कुठेही कुठेही त्यांच्या ह्याच्यामुळे दुर्दैवी अंतामुळे आम्ही सेलिब्रेशन करत नाही, परंतु आज एक वाढदिवसाचा आमच्या शहर अध्यक्षाचा कार्यक्रम होता, तो एवढ्या थाटामाटात न करता एक साध्या पद्धतीनंच केलेला आहे. त्याला तुमच्या दृष्टीनं तो थाटामाट वाटतो, पण आमच्या दृष्टीनं तो साधाच आहे.
राष्ट्रवादी युवा कांग्रेस शहर जिला अध्यक्ष के नाते मैंने राष्ट्रवादी पक्ष प्रवेश रखा था, जिसमें आदरणीय आमदार प्रताप पाटिल चिखलीकर साहब और सूरज दादा चौहान साहब, जो कि राष्ट्रवादी युवा कांग्रेस के प्रदेश अध्यक्ष हैं, उन सब की मौजूदगी में राष्ट्रवादी कांग्रेस के युवक पदों पर लोगों को नियुक्ति पत्र दिया गया. राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी कार्यकर के कार्यकर्ताओं को फ्यूचर में बहुत से बहुत ताकत देकर आने वाले नगर पालिका इलेक्शन में ज़्यादा से ज़्यादा सीटों पर राष्ट्रवादी के नगर सेवक चुनकर लाने के लिए पक्ष राष्ट्रवादी के सभी कार्यकर्ताओं के साथ जुड़कर कंधे से कंधा मिलाकर रहेगी.
पंतप्रधान मनमोहन सिंह का हाल ही में ही देहांत हो चुका है. आज संबंध देश दुखवटा एक तरफ कर रहा है. कांग्रेस के वो दिग्गज नेते, अर्थमंत्री, अर्थतज्ञ और अभी हाल ही में माजी पंतप्रधान थे, तो जितने कुछ गवर्नमेंट के हो, शासकीय, सामाजिक हो, सभी कार्यक्रम रद्द किए गए थे.
जी जी
लेकिन आज आप ये जो कार्यक्रम लिए हो, एक ऐसा मैसेज नहीं जाएगा?
नहीं नहीं एक्चुअल आज कोई बर्थडे कार्यक्रम नहीं लिया गया, इसकी वजह से मैंने मेरा बर्थडे का कार्यक्रम रद्द किया हूँ. बर्थडे ये कार्यकर्ताओं ने अपनी खुशी से केक वो लेकर आने पर केक काटा गया. वैसा कोई उसमें दो राय नहीं है कि कार्यक्रम रखा गया बोलकर. कार्यक्रम रद्द है. सिर्फ आज पक्ष प्रवेश का कार्यक्रम था. आप बैनर्स देखेंगे बाहर तो पक्ष का में मतलब जो लोग इन्वॉल्व होने वाले हैं उनके लिए कार्यक्रम था. ये अंदर के बैनर्स वगैरह लोगों ने अपनी मोहब्बत के कारण लगाए हैं.